नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही मागील वर्षी लेखा व कोषागार विभाग भरतीमध्ये विचारलेले महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की टी सी एस पॅटर्ननुसार असेल. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न, जागतिकीकरण म्हणजे काय? जागतिकीकरण म्हणजे काय? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, दे देशाची अर्थव्यवस्था जागतिक अर्थव्यवस्थेशी जोडणे. पुढचा प्रश्न, डॅश पर्वतरांगा महाराष्ट्रात प्राकृतिक कणा आहे. डॅश पर्वत रांगा महाराष्ट्रातील राष्ट्राचे प्राकृतिक कणा आहे. याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, सह्याद्री. पुढचा प्रश्न, भागीदारी संस्थेत भागीदारांची जबाबदारी केवढी असते? भागीदारी संस्थेत भागीदारांची जबाबदारी केवढी असते? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, मर्यादित. पुढचा प्रश्न, फ्रंटियर गांधी म्हणून कोणाला ओळखतात? फ्रंटियर गांधी म्हणून कोणाला ओळखतात? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, खान अब्दुल गफ्फार खान. पुढचा प्रश्न, अर्थसंकल्पातील जी डी पी म्हणजे काय? अर्थसंकल्पातील जी डी पी म्हणजे काय? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, सकल राष्ट्रीय उत्पादन. जी डी पी म्हणजे ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट. पुढचा प्रश्न, बंगालची फाळणी कोणी केली? बंगालची फाळणी कोणी केली? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, लॉर्ड कर्झन. पुढचा प्रश्न, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, महात्मा फुले. पुढचा प्रश्न, सर्वात मोठा ग्रह कोणता? सर्वात मोठा ग्रह कोणता?
याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, गुरु. पुढचा प्रश्न, काँग्रेसमध्ये फूट कोणत्या अधिवेशनात पाडली? काँग्रेसमध्ये फूट कोणत्या अधिवेशनात पडली? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, सुरत. पुढचा प्रश्न, एकशे एक ही घटना दुरुस्ती ही पुढीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित आहे? एकशे एक ही घटना दुरुस्ती ही पुढीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, वस्तू व सेवा कर. पुढचा प्रश्न, एका राज्यातील व्यापारात केंद्र शासनाकडून डॅश आकारला जातो. एकाच राज्यातील व्यापारात केंद्र शासनाकडून डॅश आकारला जातो. याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, सी जी एस टी. पुढचा प्रश्न, दोन हजार चार साली जी एस टी हा कर कोणत्या समितीने सुचवला होता? दोन हजार चार साली जी एस टी हा कर कोणत्या समितीने सुचवला होता? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, केळकर समिती. ही दोन हजार दोन साली अस्तित्वात आली आणि लागू दोन हजार सोळापासून करण्यात आलं. पुढचा प्रश्न, जी एस टीचे पूर्ण रूप काय आहे? जी एस टीचे पूर्ण रूप काय आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स. पुढचा प्रश्न, जी एस टी जस्ट वस्तू व सेवा कर हा डॅश आहे. जी एस टी वस्तू व सेवा कर हा डॅश आहे. मित्रांनो, इथं थोडं करेक्शन करा क्वेश्चनमध्ये, जस्तू झालं वस्तू करा. याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, अप्रत्यक्ष कर. पुढचा प्रश्न, अप्रत्यक्ष कराचा भार कोणावर पडतो? अप्रत्यक्ष करांचा भार कोणावर पडतो? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, ग्राहक. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.